अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुपौर्णिमा विशेष करावायची एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. 21 जुलै 2024 या 2024 मधील अत्यंत महत्त्वाचा आणि सगळ्यात मोठा दिवस, ज्या दिवसाची आपण सगळेच जण वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. बघा, या 21 जुलै रोजी आलेली आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेचा दिवस हा गुरु आणि शिष्य यांच्या नात्यातील सगळ्यात मोठा दिवस. प्रत्येक वर्षी आपण गुरुपौर्णिमेनिमित्त 21 दिवस, 11 दिवस किंवा 7 दिवस अगोदरपासून सेवांची सुरुवात करत असतो. आपल्या गुरूंना प्रसन्न करणारी जर कुठली महत्त्वाची गोष्ट असेल तर ती म्हणजे सेवा. सेवेने आपण आपलं नशीब बदलवू शकतो, सेवेने आपण आपल्या नशिबात नसलेलं जे काही आहे तेही मिळवू शकतो. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुपौर्णिमेपर्यंत करावयाची एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. तुम्ही आजपासून, उद्यापासून जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल, जेव्हा तुम्ही हा उपाय बघाल, त्या क्षणापासून तुम्हाला ही सेवा करायची आहे. मग गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हाला दररोज आपल्या घराच्या आजूबाजूला कुठेही जर औदुंबराचं झाड असेल, म्हणजे ज्याला आपण उंबराचं झाड असं म्हणतो, उंबराचं झाड असेल तर त्या उंबराच्या झाडालाही एक वस्तू अर्पण करायची आहे आणि त्या झाडाखाली बसून ही एक सेवा करायची आहे. या सेवेने तुमच्या जे नशिबात नसेल ना तेही तुम्हाला मिळेल. खूप मोठा कर्जाचा डोंगर तुमच्या जर डोक्यावर झालेला असेल तर त्या कर्जातून मुक्तता होईल आणि मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल तर या गुरुपौर्णिमेच्या आतच तुमची ती इच्छा पूर्ण होईल. शिवाय तुमच्या गुरूंचा आशीर्वाद अखंड तुमच्या डोक्यावरती राहील, तुमचं गुरुबळ जे आहे ते मजबूत होईल आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे हवं आहे ते सगळं मिळत जाईल. आता औदुंबराचं झाड का, तर आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आपल्या गुरूंचं जे स्थान आहे, आपल्या गुरूंचा जो वास आहे तो औदुंबराच्या झाडावरती आहे. बघा, औदुंबराचं झाड ज्यावरती दैवी शक्तीचा वास असतो, दत्तगुरू श्री स्वामी समर्थ महाराज यांचा निवास याच झाडाखाली असतो. तुम्ही जर कधी अक्कलकोटमध्ये गेला असाल तर सगळीकडे तुम्हाला फक्त आणि फक्त औदुंबराचीच झाडं दिसतील, कारण याच झाडाखाली आपले श्री स्वामी समर्थ महाराज जे आहेत ते प्रकट झाले होते. म्हणून या झाडाला महाराजांचं स्थान मानलं जातं. आणि कुठलीही सेवा करत असताना किंवा जेव्हाही स्वामी पुण्यतिथी असते, स्वामी जन्मतिथी असते किंवा गुरुपौर्णिमा असते, तर त्यावेळेस या झाडाखाली अगदी 21 दिवस अगोदरपासूनच आपल्या गुरूंचं जे स्थान जे आहे किंवा गुरूंचा जो प्रभाव आहे तो खूप जास्त या झाडाखाली असतो. म्हणून जेव्हा आपण धनप्राप्तीची सेवा करत असतो, गुरूंना प्रसन्न करणारी सेवा करत असतो, तेव्हा शक्यतो ती कुठलीही सेवा असेल ती आपण या औदुंबराच्या झाडाखाली बसून करत असतो. औदुंबराच्याच झाडाखाली बसून तुम्हाला आजपासून उद्यापासून जिथून तुम्ही हा व्हिडिओ बघाल तिथून ही सेवा करायची आहे. सगळ्यात पहिले काय करायचं तर ज्या दिवशी तुम्ही औदुंबराच्या झाडाजवळ जात असताना एक लोटाभर म्हणजे एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे. उदबत्ती, एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा एक दिवा घेऊन जायचा आहे. मातीची पंटी नेली तरीही चालेल किंवा घरी कणकेचा दिवा बनवून घेतला तरीही चालेल. हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं असं सगळं औदुंबराच्या झाडाजवळ घेऊन जायचं आहे. सगळ्यात अगोदर औदुंबराच्या झाडाला एक लोटाभर पाणी म्हणजे जल अर्पण करायचं आहे. जर कच्चं दूध तुमच्याकडे असेल तर आवर्जून थोडंसं कच्चं दूध तुम्हाला म्हणजे दूध आणि पाणी मिश्रित असणारे हे तीर्थ औदुंबराच्या झाडाला अर्पण करत तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्याच्यानंतर जो दिवा तुम्ही घेऊन गेलेली आहात तो दिवा तिथे लावायचा आहे. हळदी कुंकू औदुंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. एक उदबत्ती लावायची आहे, फुलं अर्पण करायची आहेत. औदुंबराच्या झाडाला दोनही हातांनी स्पर्श करून तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांची आराधना करून, तुमच्या गुरूंची आराधना करून तुम्हाला तुमच्या मनातील जी इच्छा असेल ती इच्छा त्या औदुंबराच्या झाडाला व्यक्त म्हणजे सांगायची आहे. त्यानंतर या झाडाला तुम्हाला 11 वेळा किंवा 21 वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्याच्यानंतर औदुंबराच्या झाडासमोर एक आसन टाक म्हणजे एक घरून जाताना एक चटईचा तुकडा किंवा काहीतरी बसण्यासाठी घेऊनच जा, कारण तिथे गेल्यानंतर अगदी आपल्याला 10 मिनिटं तरी बसायचं आहे. आसन टाकून या औदुंबराच्या झाडाखाली तुम्हाला थोडा वेळ बसायचा आहे. मनात असणारी जी इच्छा असेल ती औदुंबराच्या झाडाला श्री स्वामी समर्थ महाराजांचं स्वरूप समजून तुम्हाला सांगायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला महाराजांचा जो तारक मंत्र आहे, निशंक होई रे मना निर्भय होई रे मना, हा महाराजांचा तारक मंत्र तुम्हाला 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा किंवा 11 वेळा म्हणायचा आहे. ठीक आहे. हा तारक मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर जर तुम्ही ही सेवा कर्जातून मुक्तता मिळण्यासाठी करत आहात की त्या डोक्यावर खूप कर्ज झालं आहे आणि कर्जमुक्तीसाठी ही सेवा करते, तर तुम्हाला गुरुचरित्रातील 9वा अध्याय औदुंबराच्या झाडाखाली बसून वाचायचा आहे. संपूर्ण गुरुपौर्णिमेपर्यंत 21 जुलैपर्यंत दररोज दररोज औदुंबराच्या झाडाखाली बसून तुम्हाला गुरुचरित्रातील 9वा अध्याय वाचायचा आहे. हा अध्याय वाचल्याने आपली कर्जातून मुक्तता होईल आणि तुमच्या आयुष्यात किती आर्थिक चणचण असेल तर ती कुठेतरी कमी होईल. समजा इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही ही सेवा किंवा हा उपाय करत आहात तर तुम्हाला गुरुचरित्रातील 12वा किंवा 14वा अध्याय वाचायचा आहे. 12वा आणि 14वा हे दोनही अध्याय वाचले तरीही चालतील. ठीक आहे. इच्छा पूर्ण होण्यासाठी हे 2 अध्याय. त्याच्यानंतर जर आयुष्यात खूप संकट आलेली असतील, काही विघ्न आलेले असतील, खूप वर्षांपासून काही एखादी इच्छा पूर्ण असेल किंवा तुमचं मन लागत नसेल, गुरूंना प्रसन्न करायचं असेल तर त्याच्यासाठी गुरुचरित्रातील 18वा अध्याय, गुरुचरित्रातील 18वा अध्याय तुम्हाला तिथे बसून वाचायचा आहे, म्हणजे पठण करायचं आहे. बघा, खूप मोठं जे आपलं गुरुचरित्र ग्रंथ आहे तो घेऊन जायचा नाही, कारण तो ग्रंथ खूप पवित्र असतो, तो नेहमी आपण हाताळत नाही. छोटे छोटे याचे पुस्तकं भेटतात, म्हणजे छोटे छोटे ग्रंथ भेटतात. अगदी 10 ते 12 रुपयाला कुठल्याही स्टेशनरीच्या दुकानात सहज मिळतील. फक्त त्यांना सांगा आम्हाला गुरुचरित्राचा 11वा अध्याय, 12वा अध्याय, 9वा अध्याय, 18वा अध्याय द्या, ते तुम्हाला देतील. तर हा गुरुचरित्रातील 18वा अध्याय तुम्हाला औदुंबराच्या झाडाखाली बसून वाचायचा आहे. याने तुमच्या मनातील भीती नष्ट होईल, आर्थिक समस्यातून मुक्तता होईल, मनातील इच्छाही पूर्ण होईल आणि जे आयुष्यात हवं आहे तेही मिळत जाईल. ठीक आहे. अध्याय वाचून झाला, दिवा तिथेच ठेवायचा, दिवा घरी आणायचा नाही आणि घरी निघून यायचं. दुसऱ्या दिवशी पुन्हा जायचं, त्याच वेळी जा, शक्यतो त्याच वेळी जाण्याचा प्रयत्न करा किंवा दिवसभरात कधीही गेलात तरी चालेल. पुन्हा एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं, औदुंबराच्या झाडाचं पूजन करायचं आणि त्याच्यानंतर पुन्हा जे अध्याय तुम्हाला सांगितलेले आहे तुमच्या समस्यानुसार ते जे अध्याय आहेत ते तिथे बसून वाचायचं. असं तुम्ही जर गुरुपौर्णिमेपर्यंत सलग दररोज करत गेलात तर नक्कीच तुमच्यावरती गुरुकृपा होईल, श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद राहील. या झाडाखाली महाराजांचा वास असतो, महाराज तुमच्याकडे प्रसन्न होतील आणि तुमच्या मनात असणारी कितीही एखादी कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण करतील. अत्यंत साधी सोपी सेवा आहे. गुरुपौर्णिमेपर्यंत ही सेवा प्रत्येकाने करा. आपल्या घराच्या आजूबाजूला कुठेही जर औदुंबराचं झाड असेल तर कुणीच ही संधी सोडू नका. काहीही करा पण तिथे बसून ही सेवा नक्की करा. वर्षातून फक्त एकदाच अशी संधी आपल्याला मिळते, ती कुणीच सोडू नका. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.